नमस्कार मित्रांनो, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणाहून आपण आलो आहे शेळ्यांना घेऊन. आज कालच्यापेक्षा आज खूप त्रास देत आहेत मच्छर, बारीक चिलूट खूप प्रमाणात आहेत. शेळ्या पण खूप धावत धावत चरत आहेत. काल खूप शांतपणे चरत होत्या. वातावरण आहे आज आज चिरचिर चालूच आहे पावसाची. काल उघडीप दिलेली, पण आज चालूच आहे पाऊस, बारीकसा चालू आहे पाऊस. हवा पण नाही, त्यामुळे मच्छर पण खूप त्रास देत आहेत. शेळ्या आपल्या पळत पळत चरत आहेत. काल शांत चरत होत्या, ही आली माझ्याकडे. शेळ्या जवळ आले की आपल्याला पण मच्छर खूप त्रास देतात. काय करणार, पण रानात फिरवलं पाहिजे वाईस. फिरल्यानंतर थोडी तब्येतीत सुधारणा होईल. 8 दिवस आपल्याला वेळ आहे त्यांना फिरवण्यासाठी. 2-3 तास का होईना पण फिरवायचेच. कुठून पाहतात तुम्ही व्हिडिओ आपले, कमेंट करा, सपोर्ट करा. आज काय शेळ्या चरायला मागत नाहीत, तरी आपण लेट आलेलो आहे. 2 वाजता रानात पोचलो आहे दुपारी. सकाळी कामावरून आलो, रात्री नाईट शिफ्ट होते. आलो की आंघोळ वगैरे करून झोपलो. उठल्यानंतर आपण रानात आलो आहे शेळ्यांना घेऊन. आता संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तरी थांबायचं आहे आपल्याला. 4 वाजता आपण जाणार घरी. याच्यावर काय उपाय आहे कोणाकडे, कमेंटमध्ये सांगा. मच्छरसाठी रानामध्ये मच्छर खूप चावतात शेळ्यांना, त्याच्यावर काय उपाय आहे का? कोणी काय उपाय करत असेल तर. आमच्याकडे काय काय धुरी घेऊन फिरतात, हातामध्ये धुरीचे बोळं घ्यायचे, कपडा बांधून बोळा घ्यायचा, कमीत कमी आपल्याला तरी त्रास होत नाही. रानात आलं की तो पेटवायचा, त्या धुराने आपल्या जवळ मच्छर येत नाहीत. पण शेळ्यांच्या मागे आपण कुठे फिरणार, प्रत्येकाच्या मागे.
कमेंट करा, लाईक करा आपल्याला. असं हिरवंगार झालेलं आहे सर्वीकडं वातावरण. चारा भरपूर उपलब्ध आहे, पण शेळ्यांना चारा खाऊन देत नाहीत चिलूट, मच्छर, डाच. तुमच्याकडे काय म्हणतात याला कमेंटमध्ये सांगा. शेळ्यांना आपण आज, काल मी चिंचेचा पाला घेऊन आलेलो, तो आपण सकाळी दिलेला आहे. सोडायच्या आधी त्यांना चिंचेचा पाला बांधला होता, सर्व संपवला होता जेवढा आणलेला तेवढा. आठवड्यातून एकदा का होईना आपण चिंचेचा किंवा हुमराचा, आपट्याचा असा वेगवेगळा पाला घेऊन येतो. त्याच्याने तब्येत पण ठीक राहते. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ?